नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, तुम्हाला निसर्गाच्या सौंदर्याची बरसात पाहायची आहे? मग लिंगाचा डोंगर हा Trek तुम्ही अवश्य करा, तोही अगदी पावसाळ्यामध्ये, खास करून जुलैच्या पहिल्या आठवड्यात. Ratnagiri माउंटेनियर्स ग्रुपचे अध्यक्ष Virendra Vanju आणि कुंतल खातू यांनी हा Trek अरेंज केला होता. या ट्रेकची सुरुवात देवरुखजवळील मरळ गावापासून सुरू होते. सुरुवातीला अगदी थोडासा पक्का रस्ता आहे आणि त्यानंतर कधी चढ, कधी उतार, कधी काटेकुटे, कधी चिंचोळी अगदी छोटी वाट, कधीतरी हिरवागार शालू नेसलेला डोंगर, कधी दरी आणि मध्येच पक्ष्यांचे सुंदर आवाज आणि आजूबाजूला घनदाट जंगल. मंडळी, ज्यांना मॉर्निंग वॉक करायची सवय असेल त्यांना हा Trek बऱ्यापैकी सोपा जाईल. आपण सरळ रस्त्याने नव्हे तर दगडांमधून, काट्याकुट्यांमधून जात असतो. पाठीवर आपल्या बॅग असते. एकूण 4 डोंगर चढायचे आहेत आणि शेवटचा 5वा लिंगाचा डोंगर. इतकी सहनशक्ती आपल्याकडे हवीच, तेव्हाच आपण हा Trek करू शकतो. मंडळी, हा Trek म्हणावा तितका सोपा नाही. अगदीच पहिल्याने जे Trek करत असतील त्यांना आता बास, यापुढे मी नाही चालू शकत हे वाटणं स्वाभाविक आहे. पण मनाशी एकदा खुणगाठ बांधून ठेवली ना की मला हा Trek संपूर्ण यशस्वी करायचा आहे, तर मग कुणीही व्यक्ती तिथेपर्यंत पोहोचणारच. Aakash Palkar यांनी आम्हाला हा Trek Guide केला. मंडळी, इथे खूप फसव्या वाटा आहेत, त्याच्यामुळे सोबत Guide असणं अत्यंत गरजेचं आहे. हा Trek करण्यासाठी पावसाळ्यासारखा सीझन नाही. पाऊस पडला, भिजायला झालं, अडथळे आले तरी शेवटी हा जो टवटवीत निसर्ग या नैसर्गिक पाण्यामुळे दिसत असतो तो पाहण्याची मजा काही वेगळीच आहे, अद्वितीय आहे. शिवाय एक हवेमधला जो गारवा असतो त्यामुळे थकायला बिलकुल होत नाही. ही तुम्ही रेनकोट घाला, छत्री घ्या, पण परत परत भिजणं आणि परत परत वाळणं हे या Trek दरम्यान होतंच. Trek करताना आपल्यासोबत सुखामेवा, चॉकलेट, पाणी हे ठेवलंच पाहिजे. आपल्याकडे ट्रेकसाठी लागणारी स्टिक किंवा मोठी छत्री असेल तर आपल्याला चढताना आणि उतरताना खूप उपयोगी पडते. संपूर्ण Trek चढायला 2.5 तास लागतात आणि तितकाच वेळ उतरायला लागतो. मंडळी, एक वेळ चढणं खूप सोपं आहे, पण उतरताना जर पाऊस असेल तर आपोआपच रस्ता स्लिपी होऊन जातो आणि बरेच जण इथे चेंडूसारखे घसरून पडतात. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक आपल्याला हा Trek करावा लागतो.
एक महत्त्वाची गोष्ट, इथे चालताना अजिबात एकटं चालायचं नाही, पाठी राहायचं नाही, कारण या जंगलामध्ये प्राणी आहेत. Trek म्हणजे अर्थातच रिस्क असते रानटी प्राणी येण्याची. या Trek दरम्याने इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य अनुभवता येत होतं आणि मनामध्ये एक खूप छान भावना येत होती की चला, निदान हे तरी जंगल टिकलं आहे आणि त्यामुळेच निसर्गाचा बॅलन्स खूप छान राहतो आहे. मंडळी, हा पहा तो धबधबा जो सर्वात वर गेल्यानंतर आपल्याला दिसतो आणि याच्याच बरोबर इतर 6 धबधबे आहेत. जसं धुकं येत होतं हे धबधबे त्या पडद्यामागे लपत होते आणि जसं धुकं जात होतं हे 7ही धबधबे अप्रतिम दिसत होते. सर्व पाहताना आपल्या तोंडून निश्चितच शब्द येईल, नादखुळा. मंडळी, हा जो समोर दिसतो आहे हा लिंगाचा डोंगर. हा चढून गेल्यानंतर आतमध्ये एका गुहेमध्ये देवाच्या मूर्त्या आहेत. आमच्या ग्रुपमधील आम्ही फक्त 5 जण अगदी वरपर्यंत गेलो नाही, कारण त्या डोंगरावर चढून जाणं ही सर्वात मोठी रिस्क आहे, अत्यंत कठीण आहे. जे तिथेपर्यंत जाऊन आले त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत समाधान होतं, कारण त्यांनी त्या देवतांचं दर्शन घेतलं होतं आणि स्वतःबद्दल त्यांना एक अभिमान आणि कॉन्फिडन्स वाटला की एवढा कडा ते चढून गेले आणि उतरले. मंडळी, हा जो समोर धबधबा दिसतो आहे हे सर्व मिळून 7 धबधबे आहेत आणि यांचं पाणी खाली मार्लेश्वर गावामध्ये जातं, जिथे एक प्रसिद्ध मंदिर आहे. आपण वर या डोंगरावर उभे राहिलो की संपूर्ण मार्लेश्वर आपल्याला वरून दिसतं. मी बनवलेला मार्लेश्वर मंदिराचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असाल. वरून हा मंदिराचा संपूर्ण भाग पाहताना फार सुंदर वाटलं, कमाल वाटली. आणि हा सुंदर निसर्गाचा आविष्कार पाहताना बालकवींची कविता आठवते. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालींचे. आपलं मन सुद्धा ती फुलराणी होऊन जातं आणि त्या सुंदर मखमालीवरती खेळत बसतं. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणय चंचला त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला, आईच्या मांडीवर बसुनी झोके घ्यावे गाणी गावी. असंच काहीसं आपलं सुद्धा होऊन जातं. मंडळी, खरंच स्वर्ग कसा असेल याची थोडीशी कल्पना आपल्याला या स्थळी गेल्यावर येते. इतकं सुंदर आहे. तुम्ही नक्की प्लॅन करा आणि या ठिकाणाची भेट घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी अधिक माहिती आणि फोन नंबर देतेच आहे, तुम्हाला खूप उपयोगी पडेल. Thank you, thank you so much.